विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासमधील घटक क्रमांक 6 या ठिकाणी पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे हडप्पा सभ्यता समकालीन व उत्तर काळातील ताम्रपाषाण संस्कृती. या ठिकाणी आपण जो पहिला प्रश्न आहे, जोर्वे संस्कृतीच्या दफनविधीबद्दल विस्तृत टिप्पणी लिहा. कालखंड व सांस्कृतिक पार्श्वभूमी. जोर्वे संस्कृती ही दख्खनमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असून साधारणतः इसवी सन पूर्व 1400 ते 700 या काळात अस्तित्वात होती. महाराष्ट्रातील जोर्वे, इमानगाव, नेवासा, दैमाबाद ही या जोर्वे संस्कृतीची प्रमुख स्थळे आपल्याला सांगता येतील. आता जी जोर्वे संस्कृती आहे, या जोर्वे संस्कृतीमधील जी काही दफनविधीचा प्रकार आहे तो आपण पाहूया. जोर्वे संस्कृतीत प्रामुख्याने घराच्या आवारात किंवा घराच्या आतच दफन करण्याची प्रथा होती. यामुळे मृत आणि जिवंत यांच्यातील आध्यात्मिक नाते सूचित होते. हे झालं एक प्रकारचं. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे काही मृतदेह होता तो घराच्या आवारात किंवा आतच दफन करण्याची प्रक्रिया या ठिकाणी होती. त्यानंतर दुसरं जे आहे कलश दफन. बघा या ठिकाणी कसं आहे, जोर्वे संस्कृतीचे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण दफन म्हणजे कलश दफन. मृतदेहाच्या अस्थी दोन मोठ्या कलशात ठेवत. अनेकदा केवळ डोके किंवा अस्थिचेच दफन या ठिकाणी आढळते. बालकांचे दफन प्रामुख्याने या पद्धतीने केले जात असे. अशा पद्धतीने हे कलश दफन आलं. आता जी काही दिशा आणि मांडणी आहे, दफनाची दिशा व मांडणी. बहुतेक मृतदेह बहुतेक वेळा उत्तर दक्षिण दिशेत ठेवलेल्या दिसतात. डोके बहुधा उत्तर किंवा पश्चिम दिशेला असते. आता जे काही दफन साहित्य आहे आपण पाहूया. जोर्वे शैलीतील मृदांडी, दगडी किंवा तांब्याची साधने, क्वचित दागिने अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला दफन साहित्य बघायला मिळते. बघा, जोर्वे शैलीतील जे काही भांडी आहेत ती भांडी, त्यानंतर तांब्याची जी काही साधने असतील, दागिने असतील, अशा पद्धतीने त्या दफनविधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी साहित्य बघायला मिळते. या वस्तू मृतानंतरच्या जीवनावरील विश्वास दर्शवतात. आता सामाजिक संकेत काय मिळतो? दफनातील साधेपणा दर्शवतो की जोर्वे समाजात तीव्र सामाजिक स्तरभेद नव्हता. भव्य समाध्य किंवा स्मारके आढळत नाही.
नंतर या ठिकाणी बघूया धार्मिक व आध्यात्मिक संकल्पना. मृतांच्या स्मृती जपणे, पूर्वपूजा, मृत्यूपश्चात जीवनावरील विश्वास जोर्वे दफनविधीतून आपल्याला सूचित होतो. त्यानंतर पाहूया ही जी काय जोर्वे संस्कृती आहे याची तुलना पाहूया इतर संस्कृतीसोबत. जोर्वे दफनविधी हा हडप्पा दफनविधीपेक्षा साधा ग्रामीण स्वरूपाचा असून दक्षिण व दख्खनमधील स्थानिक परंपरेचे हे या ठिकाणी प्रतिबिंब दाखवतो. निष्कर्ष: जोर्वे संस्कृतीचा दफनविधी हा ताम्रपाषाणयुगीन दख्खनमधील सामाजिक रचना, धार्मिक श्रद्धा, कौटुंबिक जीवनाचे प्रतिबिंब या संस्कृतीच्या साधेपणा व सातत्याचे द्योतक आहे असं आपल्या ठिकाणी सांगता येते. यानंतर पाहूया दख्खनमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीच्या अर्थकारणावर प्रकाश टाका. आता कालखंड पाहूया ताम्रपाषाणयुगीन दख्खनमधील. दख्खनमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती साधारणतः इसवी सन पूर्व 2000 ते 700 या काळात विकसित झाल्या. यामध्ये जोर्वे असेल, माळवा असेल, सावलदा असेल, प्रभागिरी असेल इत्यादी संस्कृतीचा समावेश या ठिकाणी होतो. कृषीप्रधान अर्थव्यवस्था. या संस्कृतीचे अर्थकारण मुख्यतः शेतीवर आधारित होते. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, तूर यासारखी पिके घेतली जात. शेती प्रामुख्याने मान्सूनवर अवलंबून होती. पशुपालन पाहूया. गाय, बैल, मेंढी, शेळी यांचे पालन मोठ्या प्रमाणात केले जात असे. बैल शेतीसाठी तर दूध उत्पादनासाठी गायींचा वापर या ठिकाणी होताना दिसतोय. हस्तकला व उद्योगधंदे. या ठिकाणी जे काही भांड्याची निर्मिती असेल, जोर्वे शैली, दगडी साधने, तांब्याची हत्यारे, दागिने तयार केले जात असे. उद्योगधंदे घरगुती स्वरूपाच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी तांब्याचा मर्यादित वापर होता. तांबे उपलब्ध असले तरी त्याचा मर्यादित व खर्चिक होता. त्याचा वापर हा मर्यादित आणि खर्चिक होता. त्यामुळे दगडी साधनांचा वापर कायम राहिला. व्यापार व देवाणघेवाण. अंतर्गत व्यापार मर्यादित स्वरूपाचा होता. स्थानिक वस्तू विनिमय प्रचलित होती. दैमाबादसारख्या ठिकाणी दूरवरच्या व्यापाराचे मर्यादित पुरावे आपल्या ठिकाणी आढळतात. अधिशेषाचा अभाव. उत्पादन मर्यादित असल्यामुळे मोठा आर्थिक अधिशेष निर्माण झाला नाही. त्यामुळे शहरीकरण विकसित झाले नाही.
ग्रामीण वस्ती व्यवस्था, लहान खेडी, कच्ची घरे, स्थानिक संसाधनावर आधारित जीवनशैली होती. पर्यावरणीय मर्यादा, पावसाचे अपयश व दुष्काळामुळे अर्थव्यवस्था अस्थिर राहिली. त्याचा थेट परिणाम वस्तीच्या सत्यावर झाला. निष्कर्ष, दख्खनमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे अर्थकारण कृषी पशुपालनावर आधारित व स्थानिक मर्यादित व्यापाराचे ग्रामीण स्वरूपाचे होते. या अर्थव्यवस्थेचे पुढील लोखंडयुगीन ग्रामीण समाजरचनेची पायाभरणी या ठिकाणी केलेली दिसून येते. यानंतर पाहूया सावलदा संस्कृती. ओळख व कालखंड. सावलदा संस्कृती ही दख्खनमधील एक महत्त्वाची ताम्रपाषाण युगीन संस्कृती असून तिचा कालखंड साधारणतः इसवी सन पूर्व 2300 ते 2000 दरम्यान मानला जातो. ही संस्कृती जोर्वे माळवा संस्कृतीच्या आधीची मानली जाते. बघा, याच्या अगोदर आपण काय बघितलं होतं? जोर्वे संस्कृती बघितली होती. आता जे आपण पाहतोय ही सावलदा संस्कृती आहे. सावलदा संस्कृती ही दख्खनमधील एक महत्त्वाची ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असून तिचा कालखंड हा इसवी सन पूर्व 2300 ते 2000 दरम्यानचा मानला जातो. ही संस्कृती जोर्वे असेल, माळवा असेल, या संस्कृतीच्या आधीची या ठिकाणी ही सावलदा संस्कृती मानली जाते. आता भौगोलिक विस्तार असेल, सावलदा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने खानदेश परिसरात. आता खानदेशामध्ये आपल्याला माहीत आहे की तापी नदी खोरे आहे, नंतर त्या ठिकाणी धुळे व जळगाव जिल्हा आहे आणि ही जी सावलदा संस्कृती प्रामुख्याने महाराष्ट्राच्या भागामध्ये ठिकाणी आढळून येते. सावलदा हे संस्कृतीचे प्रमुख स्थळ आहे. वस्ती व घरे, लहान खेडी, नदीकाठच्या वस्त्या. बहुतेक घरे कच्च्या विटांची गोल किंवा चौकोनी स्वरूपाची घरे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि ही जी काही सावलदा संस्कृती होती या ठिकाणी नियोजित आपण जी नगररचना म्हणतो त्याचा मात्र या ठिकाणी काय आहे, अभाव आहे. या ठिकाणी नियोजित नगररचना या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही, याचा या ठिकाणी अभाव आहे. आता भांडे बघूया. सावलदा संस्कृतीची ओळख म्हणजे जाड खरबरीत भांडे, लाल किंवा तपकिरी रंगाचे असतात. साधी रचना, अलंकार कमी, घरगुती वापरासाठी उपयुक्त अशा प्रकारचे त्या ठिकाणी भांडे त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. अर्थव्यवस्था, कृषी व पशुपालन या ठिकाणी मुख्य आधार आहे. ज्वारी, बाजरीसारखी पिके या ठिकाणी घेतली जातात. गाय, बैल, मेंढी, शेळी इत्यादी हे पशुपालक या ठिकाणी होते. साधने व तंत्रज्ञान. दगडी साधनांचा मोठ्या प्रमाणावर वापर या ठिकाणी झालेला आहे. तांब्याचा वापर या ठिकाणी मर्यादित आहे. साधी हत्यारे व उपकरणे या ठिकाणी दिसून येतात. दफनविधी. साधे दफन आहे. काही ठिकाणी कलश दफनाचे संकेत आपल्याला मिळतात. दफन साहित्य हे या ठिकाणी अत्यल्प आहे या ठिकाणी दिसून येते. सामाजिक रचना काय आहे? समतावादी समाज. तीव्र सामाजिक स्तरभेदाचे पुरावे या ठिकाणी नाहीत. आता ऐतिहासिक महत्त्व काय आहे? सावळदा संस्कृती ही दख्खनमधील ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीच्या प्रारंभीच्या टप्प्याचे प्रतिनिधित्व या ठिकाणी करते. पुढील माळवा व जोर्वे संस्कृतीसाठी पायाभरणी या ठिकाणी करते. निष्कर्ष काय होता आपला? सावळदा संस्कृती साधी ग्रामीण कृषीप्रधान ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असून दख्खनमधील सांस्कृतिक उत्क्रांती समजून घेण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची आहे. यानंतर बघूया माळवा संस्कृतीतील मृदांडी. माळवा संस्कृती ओळख. माळवा संस्कृती ही मध्य भारतातील एक महत्त्वाची ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असून तिचा कालखंड हा इसवी सन पूर्व 1900 ते 1400 दरम्यानचा मानला जातो. आता माळवा संस्कृतीची आपल्याला स्थळ कोण सांगता येते? नवदा टोली, येरन, कैथा, इमानगाव या प्रारंभीचा टप्पा हे प्रमुख स्थळे आहेत. आता जे काय आपण त्या ठिकाणी मातीचे भांडे असतील ही माळवा संस्कृतीची मुख्य ओळख असून त्यांच्या आधारे संस्कृतीचे कालमापन, सांस्कृतिक वैशिष्ट्ये व इतर संस्कृतीशी संबंध या ठिकाणी स्पष्ट होतात. रंग व बनावट. जी काही आपल्या ठिकाणी भांडी आहे ते प्रामुख्याने लाल किंवा तांबूस रंगाची आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. काही ठिकाणी काळ्या कडेची ब्लॅक टॉप्ड भांडी या ठिकाणी मिळतात. चाकावर बनवलेली आहेत, चांगली भाजलेली या ठिकाणी आपल्याला भांडी बघायला मिळतात. आता या ठिकाणी जे अलंकार आहे, डेकोरेशन जे आहे, काळ्या किंवा तपकिरी रंगातील चित्रमय अलंकार या ठिकाणी बघायला मिळतो.
भूमिती आकृती असतील, रेषा असेल, त्रिकोण असेल, वर्तुळ असतील या ठिकाणी बघायला मिळतात. क्वचित या ठिकाणी प्राणी आणि वनस्पती साधे रूप या ठिकाणी बघायला मिळतात. आकार व प्रकार, हे जे माळवा संस्कृती आहे यातील जी काय आपल्याला भांडी मिळतात मातीची, त्यामध्ये वाटे असतील, मडकी असतील, घागरी असतील, परात असेल आणि ताट असेल. लहान व मध्यम आकाराची भांडी घरगुती वापरासाठी, साठवणुकीसाठी मोठी भांडी अशा प्रकारे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तांत्रिक वैशिष्ट्ये काय हवे? चाकावर तयार केलेली भांडी, भाजणीतील प्रगत जोर्वे संस्कृतीपेक्षा कमी, पण सावळजा संस्कृतीपेक्षा अधिक. बघा, याची सावळजा संस्कृती आहे, नंतर इथं जोर्वे संस्कृती आहे आणि ही जी आहे ही माळवा संस्कृती. म्हणजे जोर्वे संस्कृतीपेक्षा या ठिकाणी कमी आणि जे सावळा संस्कृतीपेक्षा जास्त या ठिकाणी भाजणीचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो. माळवा मृदांडावर हडप्पा व कैथा संस्कृतीचा प्रभाव दिसतो. ही संस्कृती दख्खन व मध्य भारतातील संक्रमणाचा टप्पा या ठिकाणी दर्शवते. दैनंदिन जीवनातील उपयोग, ही जी आपण भांडी पाहतोय याचा उपयोग स्वयंपाक, पाणी साठवण, अन्नसेवन, धार्मिक विधीसाठी याचा वापर होत असेल. आता ऐतिहासिक महत्त्व काय आहे? माळवा संस्कृतीतील जी काही भांडी आहेत ताम्रपाषाणयुगीन भारतातील परंपरेच्या उत्क्रांतीचा महत्त्वाचा टप्पा दर्शवतात. निष्कर्ष, माळवा संस्कृतीतील ही त्यांच्या तांत्रिक प्रगती, सौंदर्यदृष्टी व सांस्कृतिक संपर्काचे उत्कृष्ट प्रतिबिंब असून दख्खन मध्य भारतातील ताम्रपाषाणयुगीन संस्कृती समजून घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता हे आपण पाहिलं आता माळवा संस्कृती. आता याच्या अगोदर आपण जी काही जोर्वे संस्कृती पाहिली होती तिचा अंत कशा प्रकारे झालेला आहे याबद्दलची या ठिकाणी माहिती घेऊया. जोर्वे संस्कृतीचा कालखंड हा महत्त्वाचा ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असून तिचा कालखंड साधारणतः 1400 ते 700 असा, इसवी सन पूर्व 1400 ते 700 असा मानला जातो. इमानगाव, नेवासा, जोर्वे, दैमाबाद ही या ठिकाणची प्रमुख स्थळे आहेत. याची जी अंताची जी काय प्रकृती आहे हे पाहूया. जोर्वे संस्कृतीचा अंत अचानक न होता हळूहळू झालेला आहे. उत्खननातील पुरावे सातत्य व ऱ्हास हे दोन्हीही दर्शवतात. आता ऱ्हास कशामुळे झाला असेल? हवामानातील बदल व दुष्काळ. इमानगाव येथील उत्खननात मिळालेल्या पुराव्यावरून पावसाचे प्रमाण कमी झाले, वारंवार दुष्काळ पडले व शेवटी मोठा परिणाम झाला.
आता कृषी उत्पादनातील घट. ज्वारी बाजरीवर अवलंबून असलेली शेती दुष्काळामुळे अपयशी ठरली. परिणामी पाणी टंचाई, उपासमारीने या ठिकाणचे आपल्याला संकेत मिळतात. लोकसंख्येचा ताण व स्थलांतर. संसाधनाची कमतरता झाल्यामुळे लोकसंख्येचा ताण वाढला. अनेक वस्ती सोडून देण्यात आल्या आणि लोक इतर प्रदेशाकडे स्थलांतरित झालेले आहेत. अर्थव्यवस्था ऱ्हास. ग्रामीण कृषीप्रधान अर्थव्यवस्था कमकुवत झाली. तांब्याचा वापर मर्यादित राहिल्याने उत्पादन क्षमता वाढू शकली नाही. त्यानंतर आहे सामाजिक, या ठिकाणी आपण बदल पाहूया. सामाजिक बदल, दफनविधी, घररचना, भांड्याचा परंपरेत बदल दिसून येतात. यावरून सांस्कृतिक विघटन सूचित होते. लोखंडयुगाकडे संक्रमण. जोर्वे संस्कृतीचा उत्तर टप्प्यात काही ठिकाणी लोखंडाच्या वापराचे प्रारंभिक संकेत दिसतात. त्यामुळे जोर्वे संस्कृतीत पुढील लोखंडयुगीन ग्रामीण संस्कृती झाली. हडप्पोत्तर वैदिक पूर्व संक्रमण. जोर्वे संस्कृतीचा अंत हा दख्खनमधील ताम्रपाषाणयुगातून लोखंडयुगाकडे जाणाऱ्या संक्रमणाचा भाग मानला जातो. जोर्वे संस्कृतीचा अंत हा हवामानातील बदल, कृषी अपयश, आर्थिक मर्यादा, स्थलांतर यामुळे झाला. तथापि ही संस्कृती नष्ट न होता पुढील लोखंडयुगीन ग्रामीण समाजात विलीन झाली असे आधुनिक इतिहास लेखन या ठिकाणी मानतात. आता ताम्रपाषाणकालीन शेती असेल, कालखंड व संकल्पना. ताम्रपाषाण साधारणतः इसवी सन पूर्व 2500 ते 700 या काळात भारताच्या विविध भागात आढळतो. या काळात दगडी साधनाबरोबर तांब्याचा मर्यादित वापर या ठिकाणी आपल्याला सुरू झाला आणि शेती ही मुख्य उपजीविका या ठिकाणी बनली. शेतीचा वापर. ताम्रपाषाणकालीन शेती मुख्यतः नदीखोऱ्यात सुपीक व पावसावर अवलंबून होती. नियोजित सिंचन व्यवस्था फारशी विकसित त्या ठिकाणी नव्हती. पिकांचे प्रकार. उत्तर व मध्य भारतामध्ये गहू, बार्ली, वाटाणा आणि मसूर या ठिकाणी हे ते पीक प्रसिद्ध होते. दख्खन व दक्षिण भारत ज्वारी, बाजरी, राळा.
कापूस हे महत्त्वाचे नगदी पीक होते. तीळ, हरभरा यांचा या ठिकाणी वापर होत असे. शेतीची साधने: दगडी कुऱ्हाडी, फाळे, खुरपे. काही भागात तांब्याची हत्यारे, परंतु प्रमाण मर्यादित. लाकडी नांगराचा वापर असण्याची शक्यता या ठिकाणी आहे. पशुपालन व शेती. शेतीसाठी बैलांचा उपयोग केला जात असे. गाय, बैल, मेंढी, शेळी या ठिकाणी यांचे पालन शेतीपूर्वक होते. उत्पादन व अधिशेष. शेती उत्पन्नातून मर्यादित अधिशेष निर्माण होत असे. त्यामुळे बहुतांश वस्ती ग्रामीण स्वरूपाची होती. हवामानाचा अभाव. मान्सून अपयशी ठरल्यास दुष्काळ पडत असे. शेतीमुळे अस्थिर होती. यामुळे शेती अस्थिर होती, तर काही वस्ती सोडून दिल्याचे पुरावे मिळतात. साठवण व्यवस्था. धान्य साठवण्यासाठी मोठी मृदांडी व कोठारे वापरली जात. अन्न साठवण कुटुंब पातळी होती. प्रादेशिक विविधता. ताम्रपाषाणकालीन शेतीत प्रादेशिक पीक पद्धती, साधने, तंत्रज्ञानाचा फरक या ठिकाणी आढळतो. निष्कर्ष. ताम्रपाषाणकालीन शेती ही भारतीय कृषी इतिहासातील संक्रमणात्मक अवस्था असून तिने पुढील लोखंडयुगीन प्रगत कृषी व्यवस्थेचा पाया या ठिकाणी घातलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल.